सगळं सैन्य ऐकती, दोघांचं भांडण ते निभवायला कुणीच नाही. पुन्हा म्हणले बाबा हे मरून जर गेलं या कांदा तर काय सांगावा. भरत जर मिळाला तर कौशल्यावरती लक्ष्मण मरतोय, कुणी जिवंत राहतच नाही. कठोर प्रसंग अवघड झालाय, त्याच्यासाठी सिंह माणूस लागतो. वशिष्ठ गुरु आले, त्यांना सुद्धा निवारण होईना. शेवटच्या टोपला शेवटच्या टायमाला कोण आले? वाल्मिक ऋषी आले. म्हणून सिंह माणूस मोठ्या कार्यात आज सुद्धा लागतो. शहाण्या माणसाला गोष्टीचा निवारण आता होते काय नाही काय होतीच बरं का. त्या ठिकाणी वाल्मिक ऋषी आले म्हणजे धन्य धन्य मानव पोरं, तुमची आई आणि वडील येत, तुमच्या कथा जर ऐकलं तर ह्या नामस्मरण तुमचा उद्धार होत आहे. असं त्यांच्यासारखं बोलायला चालू केलं कुणी? वाल्मिक ऋषी. ज्यांनी रामायण घडलं ते वाल्मिक ऋषी आले आणि दोघांचं भांडण निभवायला त्या ठिकाणी चालू केलंय. आतापर्यंत भांडण कोणाला ते निभलेलं नव्हतं. अशा प्रकारचा कथा इथपर्यंत आणि आलेली आहे.
तुमच्याने धैर्यासी धैर्यता, तुमच्याने वीर्यासी वीर्यता, तुमच्याने शौर्यासी शौर्यता, त्या सत्यासी सत्यता तुमच्याने.
तुमच्या आणि धैर्याशी धैर्यता, तुम्ही धैर्यवान आहे आणि सत्यवान सुद्धा तुम्ही आहे. सत्यवान म्हणजे जे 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 बोले तेसे चाले, त्याचे वंदावी पाविले. जे तुम्ही बोला ते खरं करून काय तर तुम्ही दावीत आहात. असं कोण म्हणतोय? वाल्मिक ऋषी भगवान रामचंद्राला आणि त्या भरतीला त्या ठिकाणी बोलतात. मोठेपणा त्या दोघांनी द्या चालू केला बघा आणि मोठेपणा देऊन त्यांचं भांडण निभवायचे. वाल्मिक ऋषी बोलते तुम्ही धन्यवान आहात, धन्य धन्य माता पिता तुमचे दोघांचे सुद्धा आहात. अशा प्रकारे त्या ठिकाणी वाल्मिक ऋषी आणि त्या दोघा भावाच्या समुदायामध्ये सगळे नागरिक बोलतोय आणि त्यांच्यामध्ये वाल्मिक ऋषी दोघांचं भांडण निभवण्यासाठी आणि चालू केलेलं आहे.
धन्य धन्य सूर्य वंशी, कीर्ती जोडिली वंशानी वंशी, राजलोभ नाही दोघासी, या लागी भेटीशी मी आलो.
या लागी भेटीशी मी आलो. कोण बोलतोय? वाल्मिक ऋषी म्हणू लागले. धन्य धन्य तुम्ही सूर्यवंशीचे बाहू बाहू आहात. का धन्यता दिली? धन्य माता पिता तयाची म्हणून धन्यता. मुलानं काहीतरी कार्यक्रम मोठा केला म्हणजे आई वडिलांना धन्यता मिळते. अशा प्रकारे त्या ठिकाणी सांगू लागले तुम्ही धन्य धन्य तुमचं कुळ सुद्धा काय तर आणि खरंच कीर्तिवान आहे. तुमची कीर्ती मला ऐकायला मिळाली म्हणून मी या ठिकाणी येण्याचं सांगण्याचं तुम्हाला भाग पडलं. तुमचं भांडण मी निवडण्यासाठी इथं आलेलो आहे असं वाल्मिक ऋषी आणि त्या भगवान रामचंद्राला आणि भरतजीला बोलतात.
वाल्मिकाश्रम चित्रा कोटी, परिण घेची श्रीराम भेटी, देखुनी दोघे बंधू संकटी, आलो उठाउटी समाधाना.
खरोखर तुम्ही दोघा तटीला पडलेला आहे बाबा रामचंद्रा, तो बी तटीला पडला, भरतजी तो बी तटीला पडला. तुमचं संकट निवारण करण्यासाठी मी इथं आलेलो आहे आणि तुम्हाला दोघाला बी म्हणले लोभ कसलाच नाही म्हणले. आणि खरं लोभच सगळ्यामध्ये हानिकारक आहे, सगळ्यामध्ये लोभ घातक आहे. म्हणून तुम्हाला दोघांच्या अंगी काय तर तुम्हाला लोभ आशा तुम्हाला म्हणले कसलीच नाही. तुम्ही निराश आहे तर तुम्हाला आशा कसली? म्हणजे हे म्हणते राजे तू.